जनसुरक्षा कायदा रद्द करावा यासाठी वंचीत बहुजन आघाडी यांचा मोताळा तहसील कार्यालयावर मोर्चा. Maharashtra शासनाने मंजूर केलेला जनसुरक्षा कायदा तात्काळ रद्द करावा या मागणीसाठी आज वंचित बहुजन आघाडीच्या तहसीलदार मोताळा यांना निवेदन देण्यात आले असून वंचित बहुजन आघाडीने आपल्या निवेदनात म्हटले आहे की हा कायदा राज्यातील लोकशाही, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि फुलेशाहू आंबेडकर यांचा विचार संपुष्टात आणणारा आहे. या कायद्याच्या नावाखाली सरकारला लोकांवर अन्यायकारक कारवाई करणे शक्य होईल, त्यामुळे हा कायदा रद्द करणे अत्यंत आवश्यक आहे. या मोर्चामध्ये मोताळा तालुक्यातील सर्व वंचित बहुजन आघाडी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मोर्चाला महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग पाहायला मिळाला आहे.
Maharashtra सरकारनं नुकताच 11 जुलैला दोन्ही सभागृहामध्ये जनसुरक्षा विधेयक म्हणून हा कायदा या ठिकाणी पारित केलेला आहे आणि या कायद्याचं अंतिम टप्प्यामध्ये रूपांतर होण्याकरता या Maharashtra राज्याचे राज्यपाल यांच्याकडे ते स्वाक्षरी करता गेलेलं आहे. या कायद्याची पार्श्वभूमी जे फडणवीस सरकार जे सांगत आहे की या ठिकाणी शहरी अर्बन नक्षलवाद हा रोखण्यासाठी या ठिकाणी हा कायदा आम्ही आणलेला आहे, तर खऱ्या अर्थानं या कायद्याची दाहकता आणि या कायद्याचा मसुदा जर आपण पाहिला तर ज्या पद्धतीनं अलीकडच्या काळामध्ये या देशातलं संविधान नष्ट करणे, जनतेचे मूलभूत अधिकार नष्ट करणे, या देशातली लोकशाही नष्ट करणे, या देशामध्ये जी जी लोक फुलेशाहू आंबेडकर हा विचार मांडतात सातत्यानं, आंबेडकर हा विचार जिवंत राहिला पाहिजे, ही चळवळ जिवंत राहिली पाहिजे, संविधान जिवंत राहिलं पाहिजे, लोकशाही जिवंत राहिले पाहिजे. म्हणून या तालुक्याच्या वतीनं, मोताळा तालुक्याच्या वतीनं वंचित बहुजन आघाडी असेल, समविचारी संघटना असतील, बहुजनवादी संघटना असतील, संविधानवादी असतील, पुरोगामी असतील, ही सगळी लोक एकत्र येऊन या संतप्त, हा मोर्चा नाही आहे, संतप्त निषेध आंदोलन या ठिकाणी आज तुम्ही जर पाहिलं, जर 300, 400, 500 लोक जर या ठिकाणी या घटनेचा निषेध करता तर तुम्ही विचार करा की आम्ही या कायद्याच्या बाबतीमध्ये खऱ्या अर्थानं आम्ही संवेदनशील आहोत, विरोधात, या कायद्याच्या विरोधात आम्ही गंभीर आहोत. म्हणून आज रोजी आम्ही माननीय तहसीलदार महोदय यांच्या मार्फत या राज्याचे राज्यपाल यांना आम्ही निवेदन सादर करणार आहे की आपण तात्काळ हा काळा कायदा रद्द करावा आणि अशाच प्रकारची पुढची जी मुवमेंट आहे, रस्त्यावरची मुवमेंट आमची याच्यापेक्षा ताकदीनं, म्हणजे या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये जर सरकारनं हा काळा कायदा जर रद्द केला नाही तर या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपामध्ये.